समोर पुढे कोणीही उभा असू द्या, समोर पुढे कोणीही उभा असू द्या, मला कोणाचं नाव घ्यायचं नाही, समोर कोणीही उभा असू द्या, इथं यामध्ये अकलूज नगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्षांचा आणि जास्तीत जास्त नगरसेवक निवडण्याचा आमचा संकल्प आहे आणि तो पूर्ण झाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
नमस्कार, मी मोहन मोरे, दैनिक Mahaparv News यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो आहे. आत्ता आपण आहोत प्रभाग क्रमांक 1मध्ये. या ठिकाणचे उमेदवार डॉक्टर अक्षय वाईकर यांचं आपण प्रभागात प्रचार दौऱ्यानिमित्त मत जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
कसा प्रतिसाद मिळतो साहेब तुम्हाला?
अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. लोकांच्या ज्या काही मनातल्या भावना आहेत, लोक म्हणण्यापेक्षा इथले ज्या काही माता भगिनी आहेत, जे काही पुरुष मंडळी आहेत, ते अतिशय उघडपणे आणि तीव्र नाराजी आमच्याकडे व्यक्त करून दाखवत आहेत. आणि जे काही आत्तापर्यंत इथल्या ज्या काही समस्या आहेत त्या अतिशय चांगल्या प्रकारे आम्हाला बोलून दाखवून त्या समस्यांवर असणारी उत्तरं आम्हाला द्या म्हणून सांगत आहेत त्या.
माफ करा, आपला परिचय द्या अगोदर मला, या अगोदर.
अच्छा, मी डॉक्टर अक्षय तानाजी वाईकर. माझं BHMS झालेलं आहे doctor J J Magdum homeopathic medical college, Jaysingpur, जिल्हा कोल्हापूर इथून. आणि सुरुवातीपासूनच राजकारणाची, समाजकारणाची आवड असल्यामुळं मी ह्या प्रोसेसमध्ये भारतीय जनता पार्टीसोबत जोडले गेलेलो आहोत. साधारणपणे 2015 साली मी अकलूज ग्रामपंचायतची निवडणूक लढवलेली आहे. 2020ला मी प्रयत्न केला निवडणूक लढवायचा, पण त्यावेळी मला काय कुठल्याही पक्षानं संधी दिली नव्हती. पण आता 2024-25च्या अकलूज नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीनं मला इथं प्रभाग नंबर 1मधून निवडणूक लढवण्याची संधी दिली आहे आणि त्या संधीचं मी नक्कीच भारतीय जनता पार्टीला सोनं करून दाखवेन असा माझा विश्वास आहे.
मला सांगा, तुमच्या प्रभागासाठी काय विजन आहे, म्हणजे काय ब्लूप्रिंट तयार आहे तुमच्याकडं?
तुम्हाला जर सांगायचं झालं की हा 1 नंबर प्रभाग सध्या अकलूजला म्हणजे माळशेज तालुक्यात सोलापूर जिल्ह्यातलं शेवटचं गाव आणि पुणे जिल्ह्यातलं पहिलं गाव. म्हणजे पुणे जिल्ह्यातून सोलापूर जिल्ह्यात आपण ज्यावेळेस प्रवेश करतो त्यावेळी लागणारं हे पहिलं गाव, म्हणजे ह्या भागातून ह्या 1 नंबर प्रभागात येताना, म्हणजे अकलूजच्या ह्या 1 नंबर प्रभागात येताना आम्हाला एवढ्या चांगल्या पद्धतीनं ह्या प्रभाग नंबर 1चा विकास करायचा आहे. भारतीय जनता पार्टी ही कायम विकासाच्या मागं उभा राहणारी पार्टी आहे आणि देशात ज्या प्रकारे नरेंद्र मोदी साहेब काम करतायत, महाराष्ट्रात ज्या प्रकारे देवेंद्र फडणवीस साहेब काम करतायत, सोलापूर जिल्ह्यामध्ये ज्याप्रमाणे जयकुमार गोरे साहेब काम करतायत, माढा लोकसभेमध्ये खासदार रणजितदादा नाईक निंबाळकर साहेब काम करतायत, माळशेज तालुक्यामध्ये ज्या प्रकारे माजी आमदार रामभाऊ सातपुते साहेब काम करतायत. त्या पद्धतीनं आम्हाला कुठलाही एक प्रभाग डोळ्याशी न धरता आम्हाला संपूर्ण अकलूजचा विकास करायचा आहे. त्यामध्ये इथं ज्यावेळी आम्ही 1 नंबर प्रभागातून मला उमेदवारी जाहीर झाली, त्याच्या आधी पण आणि त्यानंतर पण आम्ही ह्या 1 नंबर प्रभागामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं फिरलो. इथल्या लोकांच्या अडीअडचणी, समस्या आम्ही जाणून घेतल्या. त्या समस्यातून कसा मार्ग काढता येईल हे आम्ही बघितलं. तर मुख्यतः इथं या राऊतनगर प्रभागामध्ये, या 1 नंबर प्रभागामध्ये इथं लोकांना वीज, लाईट, रस्ते, गटार आणि पिण्याचं पाणी ह्या 4-5 प्रमुख समस्या दिसत आहेत. तर त्यामध्ये आम्ही परवा दिवशीच आदरणीय जयकुमार गोरे साहेबांची सभा झाली, अकलूजमध्ये प्रचार नारळ फुटला. तर त्यावेळीस आम्ही साहेबांसमोर काही प्रश्न उपस्थित केले. त्यावेळी जयभाऊंनी स्वतः आम्हाला शब्द दिला आहे पालकमंत्री या नात्यानं की संपूर्ण अकलूज शहरासाठी आम्ही अंडरग्राऊंड गटरीचं अक्षरशः शेवटच्या टप्प्यापर्यंत आम्ही आलेलो आहोत संपूर्ण अकलूजमध्ये. आणि त्यातल्या त्यात ह्या विकासनगरमध्ये आम्ही सगळ्यात आधी अंडरग्राऊंड गटरी चालू करणार आहोत. त्या गटरीच्या कामांमधून हे जी काही सध्याची अवस्था बिकट झालेली आहे गटरींची, तर त्या अंडरग्राऊंड गटरींच्या माध्यमातून गटरींची समस्या सोडवणार आहोत. आपण ज्या रस्त्यावर थांबलोय ह्या रस्त्याची सुद्धा खूप दयनीय अवस्था सध्या झालेली आहे, तर ते रस्ते आम्ही सुरुवातीला करून घेणार आहोत. त्यानंतर इथं लोकांना प्यायच्या पाण्याची प्रचंड अडचण आहे. 4 दिवसातून, 5 दिवसातून, 8 दिवसातून एकदा प्यायचं पाणी येतं आहे, तर ते सुद्धा पाणी आम्ही रोजच्या रोज कसे नागरिकांना देता येईल ह्यासाठी प्रयत्न करणार आहोत. रोजच्या रोज 24 तास वीज कशी भेटेल आणि त्यातून ही लाईट कशी रोज लोकांपर्यंत पोहोचवता येईल ह्यासाठी आम्ही प्रयत्नशील करणार आहोत.
परवा जी सभा झाली त्याची जी उत्स्फूर्तपणे जी गर्दी होती तिथं, त्या गर्दीचं रूपांतर मतात होईल असं वाटतंय?
हो, नक्कीच, 100%, 100%. ही कुठलीही गर्दी शिक्षण संस्थेची नव्हती, कुठलीही गर्दी कारखान्याच्या कामगारांची नव्हती. अकलूजच्या घराघरातून लाडक्या बहिणी उत्स्फूर्तपणे त्या सभेला आल्या होत्या आणि त्या लाडक्या बहिणी 100% आदरणीय देवाभाऊंकडे बघून भारतीय जनता पार्टीच्या मागं उभा राहतील हा आमचा विश्वास आहे.
आणि एक महत्त्वाचा प्रश्न, समोर दोन दिग्गज मोहिते पाटील आहेत, त्यातला एक तर तुमचा मित्रपक्षच आहे, काय वाटतं त्यांचं जे आव्हान आहे ते तुम्ही पेलू शकाल का?
हो, हे बघा, कसं आहे माहिती आहे का, सध्या अकलूज नगरपालिकेचं जे इलेक्शन आहे ते स्वतः जनतेनं हातात घेतलेलं आहे, स्वतः ह्या सगळ्या तरुण पिढीनं हातात घेतलेलं आहे. समोर पुढे कोणीही उभा असू द्या, समोर पुढे कोणीही उभा असू द्या, मला कोणाचं नाव घ्यायचं नाही, समोर कोणीही उभा असू द्या, इथं यामध्ये अकलूज नगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्षांचा आणि जास्तीत जास्त नगरसेवक निवडण्याचा आमचा संकल्प आहे आणि तो पूर्ण झाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
नगराध्यक्षपदाचा मान महिलेला मिळाला आहे.
हो.
काय वाटतं, ते कशा पद्धतीनं काम करू शकतील तुमच्या पक्षात?
हे बघा, ॲक्च्युली परवा दिवशी पण तुम्ही सगळ्या आमच्या पक्षाचा नारळ फोडताना तुम्ही बघितलेलं आहे, तिथलं सगळं तुम्ही ऐकलेलं आहे. तर त्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या ज्या काही नगराध्यक्षपदाच्या आमच्या उमेदवार आहेत, आमच्या आदरणीय पूजाताई कोथमिरे म्हणून आहेत, अतिशय उच्च शिक्षित आहेत, चांगल्या घराण्यातून आलेलं आहे, त्यांचं एम.कॉमचं शिक्षण झालेलं आहे, अतिशय साधं सिंपल राहणीमान आहे. त्यांचे जे सासरे आहेत ते सुपर क्लास 1 अधिकारी म्हणून त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे. सोलापूर DCC बँकेचे ते प्रभारी म्हणून त्यांनी काम बघितलेलं आहे. सहकार आणि पणन या खात्यात ते सचिव पदापर्यंत ते पोचलेले आहेत. म्हणजे त्यांना घरातूनच वारसा आहे की लोकांची सेवा कशी करायचा. आणि त्या बाजूला आपण जर विरोधकांचा जो नगराध्यक्ष पदाचा उमेदवार बघितला तर हे सगळं तुम्ही जाणू नये. त्यामुळं 100% आमचं नगराध्यक्ष इथं निवडून येतील, त्यामध्ये तीळ मात्रही शंका नाही.
तर हे होते डॉक्टर अक्षय वाईकर, भारतीय जनता पार्टीचे प्रभाग क्रमांक 1मधील अधिकृत उमेदवार. कॅमेरामन समीर तांबोळीसह मी मोहन मोरे, Mahaparv News, अकलूज.